नमस्कार, M S power point भाग दोन यामध्ये सर्वांचं स्वागत आहे. मागच्या मागच्या भागामध्ये आपण एम एस पॉवर पॉइंट बद्दलची बेसिक माहिती पाहिली. आजच्या या भागामध्ये आपण स्लाइड तयार करणे, स्लाइडमध्ये Transition add करणे, तसेच animation add करणे या गोष्टी पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्या पी सीवरील किंवा लॅपटॉपवरील पॉवर पॉइंट हे जे ॲप आहे ते आपण ओपन करूया, सॉफ्टवेअर. ठीक आहे. त्यानंतर या प्रकारचे चित्र आपल्याला दिसणार आहे. बाय डिफॉल्ट इथे ऑलरेडी एक स्लाइड ओपन झालेली तुम्हाला दिसणार आहे. वर दोन टेक्स्ट बॉक्स असतील, एक तर हेडिंग टायटल आणि सबटायटल म्हणून. जर तुम्हाला वेगळ्या प्रकारची ब्लँक किंवा इतर काही प्रकारची स्लाइड पाहिजे असेल तर न्यू स्लाइडमधून तुम्ही ते घेऊ शकता. इथे बघा टायटल म्हणून एक काहीतरी आपण ॲड करूया. आता आपण स्लाइड क्रिएट करणार आहोत. ठीक आहे, तर मी इथे टायटल म्हणून एक गोष्ट, एक काहीतरी मॅटर लिहितोय, वुमेन्स पॉवर म्हणून. ठीक आहे, याला या टेक्स्टला सिलेक्ट करून आपण इथून टेक्स्ट साईज वाढवू शकतो. त्यानंतर याला बोल्ड करू शकतो या बी वरून. त्यानंतर याला शेड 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 देऊ शकतो जरा एस वरून. त्यानंतर इथून कलर चेंज करता येईल आपल्याला. हे बघा, इथून जो कलर तुम्हाला पाहिजे असेल तो कलर इथून चेंज करता येईल. त्यानंतर पुढे खाली सबटायटल्सला सबटायटलमध्ये आपण काहीतरी फिल करू शकतो, लिहू शकतो. ओके, तो तर मी इथे काहीतरी मॅटर लिहिलेलं आहे. त्यानंतर त्याला आपण याला आपण साईज वाढवून घेऊया. ठीक आहे, बोल्ड करतोय, कलर चेंज करता येईल. त्यानंतर ह्या बॉक्सला आपण इथून या प्रकारे सिलेक्ट करून इथून वर नेता येईल, त्याची पोझिशन चेंज करता येईल. हा बॉक्स या कॉर्नरवरून कमी जास्त करता येईल. ठीक आहे, सो ओके, मी इथे आणलेलं आहे. आता समजा या स्लाइडवर स्लाइडमध्ये आपल्याला एखादी इमेजेस इमेज ॲड करायची असेल तर बघा इथे वर इन्सर्ट म्हणून एक ऑप्शन आहे. So I click on insert insert आणि इन्सर्टवर क्लिक केल्यानंतर भरपूर ऑप्शन येतील. त्यामध्ये पिक्चर या ऑप्शनवर मी क्लिक करतोय. पिक्चरवर क्लिक केल्यानंतर तुमच्या फाईल कॅम्प्युटरमध्ये जिथे इमेजेस आहेत तिथून ते सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे, इथून एक इमेजेस मी सिलेक्ट इमेज मी सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर मला असं दिसून येते की सिलेक्ट केल्यानंतर वर इथे बघा पिक्चर स्लाइड स्टाईल म्हणून एक ऑप्शन आलेले आहेत. जर तुमच्या पीसीला ते दिसले नाही तर तुम्ही एक प्रोसेस करायची आहे की जी इमेजेस इमेज आपण इथे इन्सर्ट केली आहे तिच्यावर डबल क्लिक करा, तर वर बघा पिक्चर स्टाईल म्हणून ऑप्शन आलेले आहेत. इथे याच्यापैकी जे तुम्हाला स्टाईल पाहिजे असेल ते तुम्ही निवडू शकता, पिक्चर ती अडॉप्ट करेल. ठीक आहे, तर इथलं बघा हे जे राऊंड आहे ते जरा बरं वाटते तो, तर मी याला हे सिलेक्ट केलेलं आहे. या कॉर्नरवरून तुम्ही साईज वगैरे कमी जास्त करू शकता. असं कितीही इमेजेस तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. तर मी आणखी काही इमेजेस इथे ॲड करतो, तुम्ही या प्रोसेसने इमेजेस ॲड करू शकता. त्याची पोझिशन चेंज करू शकता, कुठे हवी आहे ते तुम्ही तुमच्या मनाने ठेवू शकता इमेजेस. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण काही इमेजेस या ठिकाणी इन्सर्ट केलेले आहेत, त्यांना स्टाईलमध्ये कन्वर्ट केलेलं आहे वेगवेगळ्या ज्या प्रकारे आपली स्टाईल हवी आहे त्या प्रकारात. ठीक आहे, इथे चार इमेजेस आपण इन्सर्ट केलेले आहेत. तर आता बघूया आता पुढील प्रोसेस म्हणजे स्लाइडला Transition कशी द्यायची. तर ही आपली पूर्णपणे ही आपली स्लाइड आहे. ठीक आहे, ते स्लाइडला Transition कसं द्यायचं, एक इथे एक लक्षात असू द्या की समजा या स्टाईल स्लाइडचं बॅकग्राऊंड जर चेंज करायचे असेल तर कुठेही मोकळ्या जागेवर क्लिक करा आणि फॉर्मॅट बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं, सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुम्हाला ज्या प्रकारे बॅकग्राऊंड पाहिजे असेल त्या प्रकारे इथून निवडून घ्या. सॉलिड कलर पाहिजे असेल किंवा टेक्स्चर पाहिजे असेल तर जे तुम्हाला आवश्यक आहे किंवा जे तुम्हाला आवडते किंवा जी स्लाइडला ज्याप्रमाणे गरज आहे त्याप्रमाणे तुम्ही बॅकग्राऊंड इथून सिलेक्ट करू शकता. तर बघा मी इथे टेक्स्चर किंवा काहीतरी वेगळं बॅकग्राऊंड सिलेक्ट करतोय. तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे इथे बॅकग्राऊंड सिलेक्ट करता येईल. ठीक आहे, ठीक आहे, हा बेटर वाटतो. अशा प्रकारे मी स्लाइडचं बॅकग्राऊंड चेंज केलेलं आहे. आता या बॅकग्राऊंडला मला समजा ट्रान सॉरी स्लाइडला Transition द्यायचं आहे, म्हणजे ही स्लाइड कशा प्रकारे डिस्प्ले व्हावी, अपियर व्हावी. तर या Transition बघा वर एक ऑप्शन आहे, या ट्रान्झिशनवर क्लिक करायचं आणि इथे भरपूर ऑप्शन आहे. तर तुम्हाला जो आवड आवडेल त्यावर क्लिक करा आणि सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे, तर हे Transition मला छान वाटते बघा, स्लाइड याप्रमाणे येईल. इथे भरपूर ऑप्शन आहेत, तुम्हाला ज्याप्रमाणे आवडेल त्याप्रमाणे निवडून घ्या. इथे वेगवेगळ्या वेगवेगळ्या Transition आहे, म्हणजे ती स्लाइड कशी अपियर व्हावी आपली प्रेझेंटेशन करताना त्यासाठीचे हे Transition हे ऑप्शन असते. ठीक आहे, तर मी इथे या ठिकाणी दिस दिस वन हे सिलेक्ट करतोय.
ठीक आहे, आता Transition आपण ॲड केलेलं आहे. आता आपण इथे कॉर्नरला एक ऑप्शन आहे वर माऊस, क्लिक ऑन माऊस, तिथलं जे टिक आहे ते काढून घ्या, जेणेकरून आपले जे Transition आहे ते आपोआप होईल, म्हणजे माऊसची गरज पडणार नाही. आता आपण प्रत्येक गोष्टीला ॲनिमेशन कसं ॲड करता येईल ते बघूया. इथे बघा वुमेन्स पॉवर यावर आपण क्लिक केलेलं आहे. इथे बघा ॲनिमेशन हे ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करून ज्या प्रकारे तुम्हाला ॲनिमेशन हवं आहे ते तुम्ही इथून निवडू शकता. हे बघा, जे तुम्हाला ॲनिमेशन आवडेल इथे बघा ग्रो अँड श्रिंक. ठीक आहे, तर मी हे सिलेक्ट करतो, हे छान वाटत आहे. त्यानंतर खाली ॲट बेट्स या सबटायटलवर आपण क्लिक करूया. इथे बघा एक ॲनिमेशन पॅन म्हणून ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही हे जे इथे प्रोसेस कराल ते इथे तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे, सो आता आपण या दुसऱ्या गोष्टीला ॲनिमेशन देऊया. ठीक आहे, आता पुन्हा ॲनिमेशन मधलेच इथले जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही ऑप्शन निवडू शकता. ठीक आहे, बाउन्स वगैरे वगैरे जे तुम्हाला छान वाटत असेल ते ॲनिमेशन तुम्ही इथे निवडून घ्या. ठीक आहे, त्यानंतर आपण इमेजेसला ॲनिमेशन देऊ. एक इमेजेस इमेज सिलेक्ट करा, त्यानंतर इमेज सिलेक्ट केल्यानंतर कुठलं पण जे आवडेल ते तुम्ही ॲनिमेशन देऊ शकता. आता इथे बघा मी सगळ्या इमेजेसना एक सेम ॲनिमेशन दिलेलं आहे वाईप म्हणून. ठीक आहे, असे झाले. इथे एक लक्षात घ्या की प्रत्येक याला नंबर आलेला आहे. आता बघा प्ले करून बघतोय मी. ठीक आहे, तर बघा स्लाइड शो छान प्रकारे इथे दिसतंय आपलं. ठीक आहे, अशा प्रकारे हे एक छोटीशी स्लाइड आपण क्रिएट केलेली आहे. यामध्ये आणखी काही व्हेरिएशन करता येईल आपल्याला, ते आता आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. धन्यवाद.